यांना मानाचं वंदन करून आज आपल्या नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांची पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न होत असताना कार्यकर्त्यांच्या विनंतीला मान देऊन पक्षाचं म्हणणं, उमेदवारांचं म्हणणं समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आल्याबद्दल आभार देखील मानतो. आजची पत्रकार परिषद ही नाणेकरवाडी जिल्हा परिषद गटातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी मित्र आणि खरवाडी गावचे माजी सरपंच उद्योगपती जीवनशेठ खराबी, त्याचबरोबर नाणेकरवाडी पंचायत समिती गणातील उमेदवार सौभाग्यवती रुपालीताई दीपक कांबळे, महाळुंगे पंचायत समिती गणातील उमेदवार सौभाग्यवती दीपालीताई अमितराव बौले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि काही गोष्टी आपल्याला काही समज गैरसमज समाज माध्यमातून आपल्या समोर येतो, त्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय बाबासाहेब काळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीला आम्ही सगळेजण सामोरे जात आहोत. या निवडणुकीमध्ये अधिकृत उमेदवारी जाहीर होण्यापूर्वी आमच्या या जिल्हा परिषद गटामध्ये शिवसेनेचे खेड तालुका समन्वयक आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोलदादा पवार, त्याचबरोबर स्वतः आत्ताचे जे अधिकृत उमेदवार आहेत जीवनशेठ खराबी, आमचे शिवसेनेचे तत्कालीन विभाग प्रमुख सन्माननीय गणेशभाऊ नाणेकर, ही सगळी मंडळी, त्याचबरोबर भाजपाचे विद्यमान उपाध्यक्ष संदीपभाऊ सोमवंशी आणि त्यांच्या सौभाग्यवती क्रांतिताई, ही सगळी मंडळी शिवसेनेतले इच्छुक होते. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं पक्षाकडे आपली बाजू मांडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते आणि त्या ठिकाणी अधिकृत उमेदवारी ही पक्षाच्या वतीनं पक्षाचे संपर्क नेते माजी मंत्री आदरणीय सचिनभाऊ आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या निवडणुकीला सामोरे जात आहोत, ते लोकप्रिय आमदार बाबासाहेब काळे यांच्या माध्यमातून जिल्हा परिषदसाठी माननीय जीवनशेठ खराबी यांची अधिकृत उमेदवारी पक्षाकडून जाहीर झाली. पंचायत समिती गणासाठी रुपालीताई कांबळे, दीपालीताई बौले यांना अधिकृत उमेदवारी पक्षाने दिली आणि त्यानुसार उमेदवारांचे काम देखील चालू झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये खेड तालुक्याचे निवडणूक समन्वयक आणि खेड तालुका पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोलदादा पवार हे देखील तीव्र इच्छुक होते.
परंतु प्रचार चालू झाल्यानंतर आणि अलीकडच्या काळात निवडणुकीमध्ये ज्या अफवा सुटतात त्यामध्ये अमोलदादा सक्रिय नाही, अमोलदादांची नेमकी भूमिका काय राहील या विषयी इथं खरं तर संभ्रम या ठिकाणी तयार झाला आणि तो संभ्रम आपल्या माध्यमातून त्यांच्यासमोर यावा म्हणून आज या ठिकाणी आपल्याला बोलवलेला आहे. अमोलदादांना मनापासून धन्यवाद देईल पक्षाच्या वतीने. पक्षाने ज्यावेळेस त्यांना तिकीट तुम्हाला नाही असं सांगितलं त्यावेळेस आपण अलीकडच्या काळात असं पाहतो की पक्षाने उमेदवारी दिली नाही तर पक्षाच्या विरोधात जाऊन दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन उमेदवारी देणारे अनेक कार्यकर्ते आपण तालुक्यामध्ये पाहतोय. परंतु अमोलदादांना मनापासून धन्यवाद यासाठी देईल की दोन दिवस अगोदर त्यांना सांगितलं गेलं पक्षाकडून की तुम्हाला आता उमेदवारी नाही आहे, जीवनशेठ खराबींना आपण अधिकृत उमेदवारी जाहीर करतोय. खुल्या मनाने त्यांनी खेळाडू वृत्तीने त्याचा स्वीकार केला आणि फॉर्म सुद्धा निवडणुकीत भरले नाही. त्यामुळे फॉर्म भरला असता उमेदवारी मागे यायला आडीवडे घेतले असते तर कदाचित आपण समजू शकलो असतो, परंतु एक वेगळा संदेश राजकारणात राहून देखील अमोलदादा पवारांनी या ठिकाणी चांगला या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो पुढच्या पिढीला आणि विशेषतः राजकारणामध्ये ज्यांना काम करायचं त्यांना तो दिशादर्शक आहे असं मला वाटतं. म्हणून अमोलदादाला मनापासून धन्यवाद देतो. आमच्या जिल्हा परिषद गटाचे प्रचार प्रमुख म्हणून या ठिकाणी जबाबदार पक्षाचा प्रतिनिधी पदाधिकारी म्हणून सन्मान्य अमोलदादा पवार हे जीवनशेठ खराबी, त्याचबरोबर आमच्या पंचायत समिती गणातील दोन्ही उमेदवार यांचे प्रचार प्रमुख म्हणून निश्चितपणे ते आतापर्यंत काम पाहतायत. तिथून पुढच्या काळात विजय संपादन करीत तोपर्यंत निश्चितपणे त्यांची जबाबदारी फार मोठी आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी या माध्यमातून पक्षाची भूमिका, अमोलदादाची भूमिका, अधिकृत आमच्या उमेदवाराची भूमिका ही जनतेपर्यंत पोहोचून झालेला थोडासा संभ्रम किंवा गैरसमज हा दूर व्हावा अशा पद्धतीची आपला सर्व पत्रकार मित्रांना मी या ठिकाणी विनंती करतो.
सर्वप्रथम नमस्कार सर्व पत्रकार बंधूंना. या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. या आजची जी पत्रकार परिषद आहे ती माझे मी राजकीय गुरु ज्यांना मानतो ते आमचे अमोलदादा पवार आणि आपल्या शिवसेना पक्षाचे माननीय शिवाजीराजे वरपे यांनी मला सांगितलं की हा जो काही जिल्हा परिषदचा इलेक्शनच्या वातावरणामध्ये लोकांमध्ये जो काही संभ्रम झालेला आहे तो आपण, कारण दादांनी आता सांगितलं मगाशी की बाबा माझ्या घरामध्ये दुःखद घटना झाली आणि शेवटी चुलते म्हणजे वडिलांच्या जागीच असतात, तर दादा त्या पाच सहा दिवसामध्ये दादांना काही बाहेर पडता आलं नाही. आणि नंतर आता काल सुद्धा आपल्या राज्याचे सर्वांचे आवडते आपले अजितदादा पवार त्यांचं दुर्दैवी असं विमान प्रवासामध्ये अपघाती असं निधन झालं, त्यामुळे दोन तीन दिवस आता सरकारी शोक मांडलेला आहे आणि आपणही सर्वांनी प्रचार सगळा थांबवलेला आहे. कारण ही घटनाच अशी दुःखद घटना आहे की त्याचं ती पोकळी भरू शकत नाही. आपल्या ते पुणे जिल्ह्याचा सुद्धा भरपूर असा त्याच्यामध्ये लॉस झालेला आहे. असो, परंतु मी आवर्जून नक्की मला शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळाली, परंतु मी आवर्जून सांगू शकतो की माझ्या आयुष्यामध्ये असा मनाचा मोठेपणा आणि जे माणसाच्या जे पोटात तेच पोटामध्ये असा नेता आणि असा गुरु मला लाभलाय. कारण मी दादांबरोबर बऱ्याच वेळा चर्चा केली, परंतु दादांनी दूरदृष्टी ठेवून दादांनी अशी भूमिका बदलणारे भरपूर असतात. राजेंनी आता सांगितलं भूमिका बदलणारे भरपूर असतात, परंतु दादांनी कुठलीही भूमिका न बदलता किंवा कुठलं हे न करता थोडंसं एक मनाचा खूप मोठा मोठेपणा दाखवून एका मिनिटात मला सांगितलं, म्हणजे काही काळजी करू नका, शंभर टक्के आपण कामाला लागू आणि आपले सगळेच उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आणू. परंतु मी मनापासून शिवाजीराजे असतील, अमोलदादा असतील, पक्षाचे सर्व पदाधिकारी असतील, सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. कारण आपण मनाचा मोठेपणा दाखवून मला स्वीकारलं आणि मला ही संधी दिली आणि या संधीचं सोनं नक्कीच मी करेन आणि तुमच्या सर्वांच्या हृदयात माझं स्थान निर्माण करून सर्वांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कुठलंही काम आणि तुम्हाला विश्वासात घेऊन, पक्षाला विश्वासात घेऊन, पक्षाच्या ह्याच्याप्रमाणे राहून सर्व मी इथून पुढची जबाबदारी माझी मी पार पाडेन अशी मी आपल्याला ग्वाही देतो. आणि पत्रकार बंधूंना पुन्हा एकदा ही पत्रकार परिषद घेतली, लोकांच्या मनामधला संभ्रम दूर व्हावा यासाठी दादांनी स्वतःहून मला फोन करून सांगितलं की आपण ही पत्रकार परिषद घेऊन सर्वांना कार्यकर्त्यांना सांगू, म्हणजे कुणाच्या मनामध्ये काही कुठली गोष्ट राहणार नाही असं दादांनी राजेंनी मला सुचवलं. आणि आज ही पत्रकार परिषद आपण उपस्थित राहिले. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि दादांना सुद्धा मनापासून मी धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.